राज्यभरात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. आंध्र प्रदेश आणि दक्षिण ओडिशाच्या किनाऱ्यालगत वायव्य बंगालच्या उपसागरावर एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. याचा परिणाम म्हणून महाराष्ट्र, गोवा, गुजरातमध्ये पुढच्या सात दिवसात अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे हा संपूर्ण आठवडा पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज नेमकं पावसाचं चित्र काय आहे, कुठे नद्या भरल्यात तर कुठे पाणी साचलंय, कुठे घरात पाणी शिरलंय तर कुठे रस्ते बंद झालेत, ही सगळी परिस्थिती सांगणारी पावसाची ही दहा दृश्य. रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसानं जिल्ह्यातल्या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. काही नद्यांचं पाणी इशारा पातळीपर्यंत पोहोचलंय. यात संगमेश्वरातल्या शास्त्री नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. तर धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस असल्यानं धरणं भरून वाहत आहेत. लांजा तालुक्यातल्या खोरनिनको धरणानं रौद्र रूप धारण केलंय. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात एकशे चौतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर बाव नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. तर जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात धुवाधार पाऊस सुरू आहे. धरण क्षेत्रात सुरू असलेल्या पावसानं नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. पंचगंगा नदी इशारा पातळीवर पोहोचली असून जिल्ह्यातले अठ्ठावीस बंधारे पाण्याखाली गेलेत. यात आणखी वाढ होताना दिसतीये. तर राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडायला सुरुवात झाली आहे. यामुळे राधानगरी धरणाचं रौद्र रूप समोर येत आहे. तर धरणातून होणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ होतीये. यामुळे नदीकाठच्या लोकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. अकोला जिल्ह्यालाही पावसानं झोडपलंय. अकोल्यातल्या पातूर तालुक्यातल्या निर्गुणा नदीला पूर आलाय. निर्गुणा नदीच्या पुलावरून चार ते पाच फूट पाणी वाहत आहे. त्यामुळे तीस ते चाळीस गावांचा संपर्क तुटलाय. नदीकाठच्या शेतकऱ्यांची पिकं वाहून गेल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तर निर्गुणा नदीच्या पुलावरचे संरक्षण कठडे पुरात वाहून गेल्यानं धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. नांदेडच्या मुखेड तालुक्यात पाच ते सहा गावांना पुराचा वेढा पडलाय. यात अनेक जनावरं दगावली आहेत. शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. अडकलेल्या ग्रामस्थांना वाचवण्यासाठी रावणगाव इथं एनडीआरएफची टीम कार्यरत आहे. एनडीआरएफच्या टीमच्या वतीनं युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू आहे. मुंबईतल्या अनेक सखल भागात पाणी साचलंय. यात सायन गांधी मार्केट परिसरातली ही दृश्य आहेत. तर दादर टीटी परिसरात साचलेल्या पाण्यातून वाहतूक सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अपेक्षेप्रमाणे हिंदमाता परिसर याही वर्षी पाण्याखाली गेलाय. तर वरळी कोळीवाडा परिसरातही पावसाचं पाणी साचलंय. मुंबईसह पश्चिम उपनगरात पावसाचा जोर कायम आहे. पश्चिम उपनगरात अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरिवली, दहिसर, विलेपार्ले, सांताक्रूझसह परिसरात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. सकाळपासून जोरदार पाऊस सुरू असल्यानं मुंबईतल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सकाळच्या सत्रातल्या शाळांमधील मुलांना घरापर्यंत सुखरूप सोडण्याची व्यवस्था करावी असे निर्देश देण्यात आले. मुंबईतल्या पावसाचा लोकल सेवेवर परिणाम झालाय. मध्य रेल्वेच्या कुर्ला ते दादर रेल्वे स्थानक आणि रुळांवर पाणी साचल्यानं रेल्वेची वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. पाणी वाढलं तर रेल्वे वाहतूक ठप्प होण्याची शक्यता आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर लोकल ट्रेन पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावतायत.
मुंबईतल्या एल बी एस मार्गावर कांजूरमार्ग जंक्शनवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. याचा परिणाम रस्ते वाहतुकीवर झालाय. वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्याचं दिसतंय. तर सायन पनवेल रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. कळंबोलीपासून ते बेलापूरपर्यंत सहा ते सात किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यानं मुंबईकडे जाणाऱ्या दिशेनं वाहतूक कोंडी झाल्याचं दिसतंय. बुलढाणा जिल्ह्यात मेहकर तालुक्यातल्या डोणगावजवळ असलेल्या कास नदीला पूर आलाय. यामुळे नागपूर ते मुंबई महामार्गावरची वाहतूक बंद झाली आहे. नदीचं पाणी शेतात शिरल्यानं शेतीचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यातील चिखली, मेहकर, सिंदखेड राजा, बुलढाणा, संग्रामपूर, देऊळगाव राजासह इतर तालुक्यात जोरदार पाऊस सुरू आहे. जळगावमध्ये पावसाचा कहर सुरू आहे. नागझिरा नदीला पूर आल्यानं रावेर अजंदा गावाचा संपर्क तुटलाय. तर रावेर शहर आणि परिसरात पाणीच पाणी झाले. यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. रात्री तीन वाजल्यापासून संततधार पाऊस सुरू राहिल्यानं नाले आणि गटारं तुंबून रस्त्यांवरून पाणी वाहत आहे. बक्षीपूर, रमजीपूर, सिंदखेडा गावालाही पावसाचा फटका बसलाय. काही घरांमध्ये पाणी शिरल्याचं समजतंय. जालना शहरात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. शहरातील श्रीकृपा रेसिडेन्सीमधील तब्बल पन्नास घरांमध्ये पाणी शिरलंय. शहरातल्या काही भागात अतिवृष्टी झाली आहे. कोठारीनगर इथल्या रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलं असून घरांमध्ये पाणी गेल्यानं धान्यासह साहित्याचं नुकसान झालंय. राज्यभरात पावसाचा धुमाकूळ असाच सुरू आहे आणि येत्या सात दिवसात पावसाचा कहर असाच सुरू राहणार आहे. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे.